नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर या पा जेवाला. परवा दिवशी आत्याला जेवण करायचं होतं, तर सगळी तयारी केली ती, पण आत्या तिकडे गेल्या त्या माझ्या चुलत्याची इथं जेवाला. तर आज त्याला जेवण केलं. अं, तिखट वरण आहे तुरीचं आहे ना मा,
हा तिखट वरण आहे, भजी आहे, शिरा आहे,
भजे, शिरा आणि भाजी.
भाजी आहे टमाट्याची.
हा, तर असं जेवण केलं. हं, घ्या आत्या. आणि आत्याला जेवण केलं जेवायला तुम्ही, आणि त्या आत्यालाच भजन शिरा नाही
आहे ना, आहे ना, हे काय हे काय आता.
आणि
काय करा वरती ना प्लेटा ताट नाही आमचे, तर मग कशा कशात ऍडजस्ट करतो आम्ही, आमचं आम्हालाच माहिती आता. त्यांनी पा कशात घेतलं मोठ्या हाती.
हा शिरा
डब्यात
काहीच करता येत नाही. नाही धूळ बसती आणि वरती जागा नसल्यामुळं थोडंच काढलेले आम्ही सामान, तर करतो वाट्या विट्यात जे भेटलं त्याच्यात घेतो.
हा, तर सोनूच मम्मीची तब्येत काही एवढी बरी नाही. चालू करा तुम्ही आत्याबाई.
हा चुरा आत्या.
हा, बसा सगळे जेवायला. इकून आई आहे, अं, सोन्या आहे, सोनूची मम्मी नटून थटून कस काय.
तू घेतलं का रे? आज मला गेट टुगेदरला जाणं आहे.
तर एक कार्यक्रम आहे आळंदला, तिथं न्यू हायस्कूल म्हणून शाळा आहे, तर तिथं गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे, तर आम्हाला बी बोलवेले, तर आम्ही बी जाणार आहे.
घेतलं मला
तर घ्या मग जेवण करून आहे ना.
चला चला.
तर जेवणं वगैरे झाले पहा आता, आणि आम्ही आळंदला जाणार आहे. अ, वडील माझे बाहेर गेलेले आहे, तर ते आल्यानंतर मग आत्या त्यांच्या गावाला जाणार आहे. तर ह्या असं हे लुगडं आहे. पहिलं तर आत्या म्हणे घेऊच नका, पुन्हा दुकानात गेल्यावर भाऊ कशाला एवढं घेतो मागाचं वगैरे, पण मग घेतलं तर चांगलंच पाहिजे आहे का नाही, तेव्हा ते टिकतं.
हा
आणि दिसतंय बी चांगलं.
हा, दिसतं बी चांगलं आहे ना चांगलं घेतल्यावर.
हा
तर मायला आपण घ्यायला नव्हतं दिवाळीला, मायला आणि सोनूश मम्मीला, तर तुम्हाला सक्रातीला घेणार आहे आता.
नाही ना, बाळ झालं तर घेतलं तर बारा नाव ठेवायला.
आत्याला घेतलं होतं हे
हा हे हे घेते ना मला.
हे गेलं होतं का?
हा समूह झाल्यावर घेतले नाव ठेवायचे.
समूह झाल्यावर दोन्ही आईला घेतलं होतं आपण,
हा
तर आता सक्रातील घेऊ ना.
तसा करा तेल घेऊ.
हा, सक्रातीला तुला बी चांगलंच घेईन असंच, आणि सोनूश मम्मीला बी चांगलीच साडी घेईन.
हा
त्याच्यामुळेच आम्ही दिवाळीला नाही घेतली, दोन्ही याचं मग एका याला भारी भेटतं.
हा, तर चांगलं आहे का, तुला आवडलं का?
हा हा मला आवडलं ना, मस्त आहे.
हा, तर
लग्न कार्यात गावाशिवाय जायची नेसायची ते.
हम्म, हा, थोडंसं चांगलंच पाहिजे कुठं जायला.
हा
तर हे बसलं पहा आपल्याला अकराशे बेचाळीस रुपयामध्ये, म्हणजे सव्वा अकराशे रुपये घेतले.
हा
अ, याच्यावर एक ब्लाऊज पीस आहे, पीस पीस आणि अ, हे लुगडं दहा वार म्हणते याला आहे ना, याच्यावर दहा वार लिहिली म्हणजे हा तेच सारखंच राहत असेल ते.
पीस आहे नऊवार असं का? हा नऊवार दहा वार सारखंच असेल.
हा.
हा.
सोनू बाप्पा कापून घेतलं गे.
हम्म. हा
हा होत.
मला थोडं छोटं वाटू राहिलं तर आत्या म्हणे नाही नाही होईल.
नाही आता ब मला काही कळत नाही, पण मग आत्या तर त्या बाई समोरच होती,
बर
हा नाही तिने बरोबर दिला.
बरोबर आहे का नाही? तर चालायचं मग आता.
हा चला.
चला चला.
कुठे स्वामिनी?
झोपलेली आहे तर आता तिला रस्त्यानंच आवरू तिचं.
स्वामिनीला डोळे आले झोपले.
हा तर स्वामिनी आंघोळ करून झोपेले पा झोक्यामध्ये. <laughs> पा कशी लाजती. एक दोघं जण तिला आवाज देताना थोडंसं वाटलं, म्हणजे ऐकलं मी की बांगी आहे बांगी आहे, तर एकदा डॉक्टरला दाखवून आणू आहे ना ग.
हो माझी शंका काढून जाण्याची.
<laughs> आणि तुम्हाला हा
लेकीची जाते ना हो, कोणी काही लेकीची जाते, कोणी काही म्हणलं पटकन लागून जातो तुम्हाला वाटतं पण
अगं तसं काही नाही राहत.
नाही बाई,
तिला आम्ही नाव ठेवले स्वामिनी, मग लाडानं समू म्हणतो, त्या नावाने हाका मारणार तिला. काळू आंबा, चक काय बांगुरी म्हणजे बांगी चकनी, अशा नावानं हाका मारणार. आता ते काही काहीचा स्वभाव नाही चेंज करू शकत ना आपण. त्याच्या लेकरायला आपण कधी मारलं होतं तशा नावानं हाका, बरोबर आहे की नाही?
ते आपल्याला पटतच नाही ना
आपल्याला पटत नाही ते.
लोकांच्या ना लेकराला नाव ठेवणं. आपलं लेकरून लोकांचं लेकरू का वाटेल थोडे राहतं.
हा असं करू नये, कारण तिला पा सोनूच मम्मीला किती तकलीफ होती कोणी बांग म्हणलं ना.
रडली बाई मी सकाळी.
जाऊ दे जाऊ दे जाऊ जाऊ दे, तरी बी तुझी शंका आहे ना, डॉक्टरला दाखवून आणू आपण. हां माकडीन जरी असली तिचं ते कसं का दिसेना तिचं ते लेकरू, पण तिला किती प्रिय राहतं ते. असं टुन्नूक टुन्नूक उड्या मारून ते मायजवळ जातं, ती कुरवाळती छातीशी लावती. तर कोणाच्या लेकराला नाव ठेवू नये.
मला तर लय राग येतो बाई, दुसऱ्याच्या लेकराला नाव ठेवल्यावर बी येतो, माझ्या लेकराला नाव ठेवल्यावर बी येतो. कोणीच कोणच्या लेकराला नाव नाही ठेवलं पाहिजे. ज्याचे लेकरं त्याच्या लय जीवा ज्याच्या ज्याच्या जीवाच्या आत राहते.
तर ती तिरळी गिरळी डोळ्याची काही आहे नाही, तरी बी तिला आम्ही डॉक्टरकडे घेऊन जाऊ डोळ्याच्या, आणि काही असलंच तसं तर तो आतापासूनच ट्रीटमेंट चालू करन, बरोबर आहे.
हो
रडू नको. तर आता आम्ही चाललो पहा आळंदला. तर चला हा व्हिडिओ इथंच संपून टाकू, छोटासाच आहे. चला धन्यवाद, बाय.
बाय.